नमस्कार, मी वैभव राजेंद्र रणपिसे. आज 6 डिसेंबर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. बाबासाहेबांच्या आयुष्यातील छोटासा प्रसंग सांगतो आणि माझी स्वरचित कविता सादर करतो. बाबासाहेबांचा मुलगा राजरत्न बघा तापाने फणफणत होता. बाबासाहेबांजवळ एवढेही पैसे नव्हते की ते त्याला दवाखान्यात नेतील, त्याचा औषधोपचार करू शकतील. त्यातच बाबासाहेबांचा जो लहान मुलगा आहे त्याचा मृत्यू झाला. त्यावेळी तिथले शेजारचे लोक बाबासाहेबांकडे आले आणि त्यांना म्हणाले की यांचा आपल्याला अंत्यविधी करावा लागेल, त्यासाठी नवीन कापड लागेल. बाबासाहेबांच्या काळजात चर्र झाला आणि ते उद्गारले की तर औषधोपचारासाठीच माझ्याजवळ पैसे नव्हते, तर राजरत्नासाठी मी नवीन कापडाचे पैसे कुठून आणू? माता रमाईंना हे जाणवलं की बाबासाहेबांजवळ पैसे नाहीत. त्या पडदिशी जवळ आल्या, त्यांनी साडीचं कापड फाडलं आणि त्यातच राजरत्नाला गुंडाळलं आणि त्यांनी त्यांचा अंत्यविधी केला. त्यावेळी बाबासाहेब म्हणाले की जरी राजरत्नाचा मृत्यू झाला असला तरी पुढे येणारी भविष्यात जी पिढी असेल त्यातले असे अनेक राजरत्न असतील की ज्यांच्यावर ही वेळ येणार नाही, ते सुटबुट कोटात फिरतील. याच धर्तीवर कविता सादर करीत आहे. कवितेचं नाव आहे युगंधर. युग बदलणारा युगंधर दाखवतो, युग बदलणारा युगंधर दाखवतो, ज्ञानाचा अथांग समंदर दाखवतो. युग बदलणारा युगंधर दाखवतो, ज्ञानाचा अथांग समंदर दाखवतो. आणि तू म्हणतोस ना की एकटा माणूस काय करू शकतो, आणि तू म्हणतोस ना की एकटा माणूस काय करू शकतो, तर चल मित्रा तुला भीमराव रामजी आंबेडकर दाखवतो. युग बदलणारा युगंधर दाखवतो, ज्ञानाचा अथांग समंदर दाखवतो. आणि तू म्हणतोस ना की एकटा माणूस काय करू शकतो, तर चल मित्रा तुला भीमराव रामजी आंबेडकर दाखवतो. की हजारो वर्ष गुलामगिरीचं जोखड लादलं गेलं मानवरती, की हजारो वर्ष गुलामगिरीचं जोखड लादलं गेलं मानवरती. अस्पृश्य दलित हरिजन सगळं ऐकलं, अस्पृश्य दलित हरिजन सगळं ऐकलं, पण माणूस ऐकू आला नाही कानावरती. की हजारो वर्ष गुलामगिरीचं जोखड लादलं गेलं मानवरती, अस्पृश्य दलित हरिजन सगळं ऐकलं, पण माणूस ऐकू आला नाही कानावरती. तर आता माणसाला माणूस बनवणारा, तर आता माणसाला माणूस बनवणारा ममतेचा सागर दाखवतो. तर आता माणसाला माणूस बनवणारा ममतेचा सागर दाखवतो. तर चल मित्रा तुला भीमराव रामजी आंबेडकर दाखवतो. गावाच्या बाहेर आपलं राहणं होतं, गावाच्या बाहेर आपलं राहणं होतं, जनावरापेक्षा बेकार आपलं जीणं होतं. गावाच्या बाहेर आपलं राहणं होतं, जनावरापेक्षा बेकार आपलं जीणं होतं. गळ्यात मडकं होतं, पाठीला झाडू होता आणि ताटात शिळपाक खाणं होतं. गावाच्या बाहेर आपलं राहणं होतं, जनावरापेक्षा बेकार आपलं जीणं होतं. गळ्यात मडकं होतं, पाठीला झाडू होता आणि ताटात शिळपाक खाणं होतं. मात्र आता मात्र आता गावच्या मधोमध वसलेलं, मात्र आता गावच्या मधोमध वसलेलं आणि बा भीमाची सही असलेलं, मात्र आता गावच्या मधोमध वसलेलं आणि बा भीमाची सही असलेलं तुला माझं घर दाखवतो. तर चल मित्रा तुला भीमराव रामजी आंबेडकर दाखवतो. तर चल मित्रा तुला भीमराव रामजी आंबेडकर दाखवतो. मनुवादी व्यवस्थेच्या डोळ्यात चढलेली वर्णव्यवस्थेची धुंदी होती. मनुवादी व्यवस्थेच्या डोळ्यात चढलेली वर्णव्यवस्थेची धुंदी होती. शाळा म्हणजे काय माहित नव्हतं आणि शिकायला सुद्धा बंदी होती. मनुवादी व्यवस्थेच्या डोळ्यात चढलेली वर्णव्यवस्थेची धुंदी होती. शाळा म्हणजे काय माहित नव्हतं आणि शिकायला सुद्धा बंदी होती. तर आता अमेरिकेला चल, तर आता अमेरिकेला चल, तुला कोलंबिया युनिव्हर्सिटी मधला रँकर दाखवतो. तर आता अमेरिकेला चल, तुला कोलंबिया युनिव्हर्सिटी मधला रँकर दाखवतो. तर चल मित्रा तुला भीमराव रामजी आंबेडकर दाखवतो. आपल्या सावलीचा सुद्धा विटाळ होता मित्रा, आपल्या सावलीचा सुद्धा विटाळ होता मित्रा, गावात आपल्याला जागा नव्हती. आपल्या सावलीचा सुद्धा विटाळ होता मित्रा, गावात आपल्याला जागा नव्हती. तू पाण्याला जीवन म्हणतोस, तू पाण्याला जीवन म्हणतोस, पण ते सार्वजनिक ठिकाणी पिण्याची आपल्याला मुभा नव्हती. आपल्या सावलीचा सुद्धा विटाळ होता मित्रा, गावात आपल्याला जागा नव्हती. तू पाण्याला जीवन म्हणतोस, पण ते सार्वजनिक ठिकाणी पिण्याची आपल्याला मुभा नव्हती. तर आता चवदार तळ्यावर चल, तर आता चवदार तळ्यावर चल, तुला प्यायच्या पाण्यासाठी केलेला जगातला पहिला संगर दाखवतो. तर आता चवदार तळ्यावर चल, तुला प्यायच्या पाण्यासाठी केलेला जगातला पहिला संगर दाखवतो. तर चल मित्रा तुला भीमराव रामजी आंबेडकर दाखवतो. लाचारीने मरून पडलेल्या देहात बा भीमाने स्वाभिमानाचा प्राण ओतला. लाचारीने मरून पडलेल्या देहात बा भीमाने स्वाभिमानाचा प्राण ओतला. म्हणूनच दबलेल्या पिचलेल्या इथल्या बहुजनांच्या काळजात, म्हणूनच दबलेल्या पिचलेल्या इथल्या बहुजनांच्या काळजात क्रांतीचा वणवा पेटला. लाचारीने मरून पडलेल्या देहात बा भीमाने स्वाभिमानाचा प्राण ओतला. म्हणूनच दबलेल्या पिचलेल्या इथल्या बहुजनांच्या काळजात क्रांतीचा वणवा पेटला. शेवटी एवढंच म्हणेन, शेवटी एवढंच म्हणेन, तू विचारतोस ना बाबासाहेब काय ठेवून गेलेत आपल्यासाठी, तू विचारतोस ना बाबासाहेब काय ठेवून गेलेत आपल्यासाठी, तर प्रत्येक भारतीयाला, तर प्रत्येक भारतीयाला त्याचे हक्क आणि अधिकार देऊन त्याची रक्षा करणार, तर प्रत्येक भारतीयाला त्याचे हक्क आणि अधिकार देऊन त्याची रक्षा करणार संविधान रूपी अंबर दाखवतो. तर प्रत्येक भारतीयाला त्याचे हक्क आणि अधिकार देऊन त्याची रक्षा करणार संविधान रूपी अंबर दाखवतो. तर चल मित्रा, तुला भीमराव रामजी आंबेडकर दाखवतो. युग बदलणारा युगंधर दाखवतो, ज्ञानाचा अथांग समंदर दाखवतो. युग बदलणारा युगंधर दाखवतो, ज्ञानाचा अथांग समंदर दाखवतो. आणि तू म्हणतोस ना की एकटा माणूस काय करू शकतो, तर चल मित्रा, तुला भीमराव रामजी आंबेडकर दाखवतो. तर चल मित्रा, तुला भीमराव रामजी आंबेडकर दाखवतो. कविता आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.